शेवगाव तालुक्यात वंजारी समाजाच्या महिलांचे जलसमाधी आंदोलन. शेवगाव तालुक्यातील वाणगाव येथे वंजारी समाजाच्या विविध मागण्यांसाठी आज महिलांनी जलसमाधी आंदोलन सुरू केले. समाजाच्या न्याय हक्कांसाठी आवाज उठवण्यासाठी महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. पाण्यात उतरलेल्या महिलांचा आक्रमक पवित्रा पाहायला मिळाला. शासनाकडून त्यांच्या मागण्यांकडे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचा आरोप महिलांनी केला. आंदोलनादरम्यान महिलांनी घोषणाबाजी करत शासनाकडे आपला संताप व्यक्त केला. घटनेची माहिती मिळताच पोलीस प्रशासनाने घटनास्थळी धाव घेतली आणि परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. आंदोलनामुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. महिलांच्या या जलसमाधी आंदोलनामुळे वंजारी समाजाच्या मागण्यांकडे शासनाचे लक्ष वेधले जावे अशी अपेक्षा समाजातील नागरिकांनी व्यक्त केली आहे.
आम्ही वाडगावचे सर्व वाडगाव व टाट्याचे व तसेच आमच्या शेजारचे सर्व गावातले स्त्रिया व पुरुष व तसेच तरुण पिढी सर्व या ठिकाणी जलसमाधी घेण्यास आलेलो आहे. तरी सरकारला आमची एवढीच विनंती आहे, तुम्ही जर आमच्याकडे लवकर लक्ष नाही दिलं तर तुमचे आम्हाला आमचा जसा एक बांधव गेलाय तसेच आम्ही तुम्हाला इथेच दिसतो. आमचा मृतदेह तुम्हाला इथूनच न्यावा लागेल. सरकारला माझी एवढीच विनंती आहे, तुम्ही लवकरात लवकर आमच्याकडे लक्ष घालावं.
प्रतिनिधी इसाक शेख, शेवगाव. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.